राज्यभरात आज 288 जागांसाठीचं मतदान पार पडतंय. विधानसभा निवडणुकीसाठीचं हे मतदान पार पडतंय आणि याच पद्धतीने पुणे जिल्ह्यात देखील आता मतदार जे आहे त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि या जर बाजूला पाहिलं तर इथे जे मतदान करण्यापूर्वी जी स्लिप काढली जाते तर त्यासाठी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. आपण आज सुद्धा जाऊन आलेलो आहोत. आज जर आपण पाहिलं तर अनेकांना आधार कार्ड किंवा त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते नसल्यामुळे काही प्रॉब्लेम्स आल्या होता. आपण जर पाहिलं तर इथे काही मतदार आहेत. काय सांगाल, तुम्ही मतदान करून आला आहात?
मी सकाळीच मतदान करून आलोय. हा जो मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघातील इथे असलेला जो मतदान केंद्र आहे, या केंद्राचं वैशिष्ट्य म्हणजे इथे 68 याद्या आहेत, म्हणजे साधारण 68,000 मतदान इथे असतं मूळ. त्यातलं आतापर्यंत 35,000 मतदान झालेलं आहे. म्हणजे आता जर साधारण 55% मतदान झालं तर या केंद्रामध्ये ज्या बाजूला मतदान होतं तो उमेदवार निवडून होतो, असं या केंद्राचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे अन्य सर्वसाधारण पुण्यामध्ये पर्वती मतदारसंघात जी केंद्र आहेत तर त्या केंद्रापेक्षा ह्या केंद्रावर सगळ्या लोकप्रतिनिधींचं जे इच्छुक आहेत त्या मोस्टली प्रॉबेबली ह्या मतदारसंघातील ह्या मतदान याद्यांवर काम करतात.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही जण आहेत. काय सांगाल या भागात? काय
ॲक्च्युली ह्या ज्या याद्या आहेत इथं काय आम्ही नाव शोधण्याचा प्रयत्न केला पण इकडे सापडत नाही आहे. प्रॉब्लेम असा आहे की इथे समजा आपण डिजिटल प्रणाली वापरली असती, लॅपटॉप दिले असते यांना, तर चार माणसाचं काम एका लॅपटॉपने केलं असतं, पण तसं होत नाही आहे. माझं इलेक्शन कमिशनला हेच सांगणं राहील तुमच्या मार्फत की ह्या याद्याऐवजी इथं खूप वेळ जातोय नाव शोधायला, त्याऐवजी आपण आपलं लॅपटॉप वापरले तर फार चांगलं आहे. त्यांचं बजेट आहे चांगलं, तर हे करता येईल आपल्याला.
नक्कीच अनेकांना समस्या आल्या होत्या. आपण पाहिलं की काही जणांचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड त्यांच्याकडे नव्हतं, त्यामुळे त्यांना इकडनं परत पाठवण्यात आलं होतं, त्यामुळे त्यांचं मतदान जे आहे ते वाया गेलेलं आहे. काय सांगशील दादा, तू मतदान केलं का?
हो.
काय इथे काय समस्या आल्या मतदान करताना किंवा काय कशी आहे व्यवस्थित आहे?
नाही, सगळं व्यवस्थित आहे. हो,
कसा एक्सपिरियन्स होता? काय मतदान करणं कितपत गरजेचं आहे, काय सांगशील?
खूप गरजेचं आहे, सगळ्यांनी मतदान करा हेच आवाहन करतो. Thank you.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आणखी एक जण आहेत, आपण मगाशी पण पाहिलं की खूपच यादीमध्ये नाव शोधण्याचा प्रयत्न करतात. दादा, काय सांगाल तुम्ही यादीमध्ये मगासपासून बघतोय, शोधताय, नाव शोधताय, काय नेमके प्रॉब्लेम येत आहे?
येस. हा. प्रॉब्लेम म्हणजे मागच्या वेळीनुसार जे नंबर आहेत ना, त्याच्यामध्ये थोडा बदल झालेला दिसतोय.
हा,
थोडं पटकन असं सापडत नाहीये, त्यामुळे थोडं कन्फ्युजन आहे याच्यामध्ये. तरी तिथं जे आहेत ते म्हणतात आहेत, त्याच्यानुसार त्यांनी जर सर्च केला आणि त्यांनी मला बूथ नंबर सांगितला, पण जरा इंटरनेटमुळे जरा थोडाफार डिले आहे याच्यामध्ये तेवढं.
किती वेळापासून तुम्ही हे तुमचं नाव शोधायचा प्रयत्न?
आता गेले 10-15 मिनिटं झाले मी इथं आहे आता, बट आहे लोक तेवढं हे करतात, मदत करतात.
तुम्हाला काय सांगायचं आहे मतदार इथे नाव शोधायला वगैरे येतात, तुम्हाला काय प्रॉब्लेम येतो?
मी स्वतः झोनल ऑफिसर म्हणून या केंद्रावरती काम करत आहे आणि इथं अतिशय चांगल्या प्रकारचं काम चाललेलं आहे. सर्व मतदार आम्हाला मदत करतायत. आता गर्दी असल्या कारणास्तव थोडाफार वेळ लागू शकतो, पण प्रत्येकाची अडचण आम्ही सोडवण्याचा प्रयत्न 100% केलेला आहे आणि सर्वांनी मतदान अतिशय आनंदा उत्साहामध्ये केलेलं आहे. यामध्ये प्रत्येकाला आम्ही जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी प्रोत्साहन करत आहोत.
आतापर्यंत आता 3 वाजतील, किती मतदान झालेलं आहे? 2:45 वाजले.
जवळजवळ आमचं 45%च्या वर मतदान गेलेलं आहे. अतिशय सकाळी 7 वाजल्यापासून ज्या रांगा आहेत त्या अजूनही तेवढ्याच रांगा दिसत आहेत, जेवढ्या आतमध्ये तेवढ्याच बाहेर आहेत. त्यामुळं
हे कोणत्या केंद्रावर 45%?
<clears throat> आमच्या सुनील हे आमच्याकडे सीताराम बिबवे शाळा आहे, सरसेनापती हैबतराव शिळीमकर शाळा आहे, यशवंतराव चव्हाण शाळा आहे आणि बॅडमिंटन आमचं हॉल आहे. या ठिकाणी आमचे 23 केंद्र आहेत आणि 23 केंद्रावरती चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे.
आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात मतदान जे आहे ते या भागात झालेलं आहे. आणि मगाशी जसं सांगितलं त्यांनी की तुम्ही वोट करून आले, काय सांगाल,
हो, वोटिंग हो. काय आता बघायचं, आम्ही वोटिंग केले फक्त बघत राहायचं, बाकी
काय नेमके मुद्दे होते, काय मुद्द्यांवर तुम्ही मतदान केलेलं आहे की हे मुद्दे आपल्याला मिळायला हवे किंवा ही कामं व्हायला हवेत याच्यासाठी आम्ही मतदान करतो?
हो, आम्ही तेच म्हणतो ना, बाकी काही नाही आमचं, ते फक्त आमची कामं व्हायला पाहिजे तेच महत्वाचं, बाकी काही नाही. वोटिंग तर केले सगळ्यांना, तर बघायचं कोण कोण येतं कोण त्याचं ते आपल्या हातात काही नाही.
नक्की तुम्हाला सांगायचं काही मतदारांना काही आवाहन करायचं तर
मी स्वतः सुद्धा मतदान केलेलं आहे.
सगळ्यांनी मतदान केलेलं आहे, मी पण मतदान केलंय, तुम्ही सुद्धा मतदान करा आणि सगळ्यांकडनं विनंती केली जाते की मतदान करा.
विशेष म्हणजे चांगल्या प्रकारे मी स्वतः मतदान केलं. सर्वांना मी अगदी उत्साहपूर्वक सांगतो की मतदान करा.
आणि आपण जर पाहिलं तर हा मतदारसंघामधला हे जे केंद्र आहे तर या भागात जवळपास 64,000 मतदान आहे. त्यामुळे इथे जे मतदान होईल, इथे जर मोठ्या प्रमाणात मतदान ज्या याला होईल तर तेच निर्णायक मतदान असणार आहे आणि तोच उमेदवार निवडून येण्याचे चान्सेस जे आहेत ते मोठ्या प्रमाणात असतात, अशी माहिती इथल्याच काही लोकांनी आपल्याला दिलेली पाहायला मिळाली.
अरे बापरे, सॉरी.
पुण्याहून मुनायन कोरे, सिविक मिरर.